आणि राजकीय चळवळ. तर विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये जे विद्यार्थी ते प्रायमरी स्टेज, सेकंडरी स्टेज या टप्प्यांमध्ये नेमका विद्यार्थ्याच्या संपर्कामध्ये जी लोकं येतात, त्याचे शिक्षक असतील किंवा आणखीन ज्या व्यक्ती त्याच्या एज्युकेशनल करिअरमध्ये त्याच्या सोबत येतात, त्यांचा कळत न कळत परिणाम हा त्याच्या आयुष्यावरती होत असतो आणि त्याच्यावरून त्या विद्यार्थ्याचं भविष्यही घडत असतं असं म्हणायला हरकत नाही. मग विद्यार्थी नेमका काय करतो? सर्वात पहिल्यांदा विद्यार्थ्यांवरती जे फर्स्ट इम्प्रेशन असतं तर ते म्हणजे घरच्यांच्या व्यतिरिक्त तर ते साहजिक आहे त्याच्या शिक्षकांचं त्याच्यावरती फर्स्ट इम्प्रेशन असतं. शिक्षकांची छाप त्याच्या विद्यार्थ्याच्या वागण्यावरती, त्याच्या एकंदर व्यक्तिमत्वावरती पडलेली असते. आणि हे जे कॅरेक्टर त्यातून सगळ्या संयमातून, सगळ्या संगमातून, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांच्या शिक्षकांच्या संगमातून हे तयार झालेलं कॅरेक्टर असतं. हे कॅरेक्टर नंतर वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जातं. ज्या पद्धतीनं त्याची एकंदर प्रगती झालेली असते त्याच्यावरती आधारित त्या विद्यार्थ्याचं एकंदर आयुष्य राहतं. आणि ही गोष्ट एक सत्य आहे की विद्यार्थ्याच्या आयुष्याला खऱ्या अर्थानं आकार देण्याचं काम हे त्याच्या शालेयमधल्या शिक्षकांच्या मार्फत, त्याच पद्धतीनं महाविद्यालयीन शिक्षणाच्या दरम्यान त्याच्या संपर्कात आलेली वेगवेगळी बहुआयामी व्यक्तिमत्व यांच्यामुळं साध्य होतं. एखादा विद्यार्थी नेमका काय करतो, त्याच्या जीवनाचा कल नेमका कोणत्या दिशेनं आहे हे सुद्धा त्याची संगत ठरवत असते. तो कोणासोबत राहतो, कोणाकडून काय शिकतो, या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे त्याचं एकंदर सरासरी आयुष्य आणि त्याचं स्वभाव या गोष्टी ठरत असतात. आता विद्यार्थ्यांच्या आयुष्यावरती एक खूप जबरदस्त इम्पॅक्ट पाडणारा टॉपिक किंवा विषय जो की फार महत्त्वाचा आहे, ज्याच्याकडे आपण नकळतपणे दुर्लक्ष करत असतो, तो आहे राजकारण. जे बाहेरच्या जगामध्ये चाललं आहे त्या राजकारणाचा परिणाम एक विद्यार्थी म्हणून त्याच्या आयुष्यावरती काय होतंय याचा विचार आपण आत्ता या लेक्चरमध्ये करणार आहे. एक विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये प्रवेश घेतो तेव्हा त्याला राजकारण याचा फक्त डेफिनेशन शिकवली जाते, ते काय असतं याची त्याला कल्पना नसते. जसं जसं हायर स्टँडर्ड्समध्ये अभ्यास करत जातो त्याला जाती धर्माच्या संकल्पना, ज्या की भारताचा इतिहासाचा मूळ गाभा आहेत, म्हणजे इतिहास त्याच्याशिवाय लिहिला नाही जाऊ शकत, अशा गोष्टी त्याला समजायला लागतात. आणि मग त्यानंतर जातीभेदाची चळवळ असेल, धर्मांतराची चळवळ असेल, धार्मिक उन्माद असेल, धर्मांधता असेल, धार्मिक आचारसरणी असेल, असे विषय त्याच्यापुढे वेगवेगळ्या टप्प्यावरती समोर यायला लागतात. आणि त्याच्यानंतर उभी राहते ती विद्यार्थी चळवळ, वेगवेगळ्या विचारसरणीची, वेगवेगळ्या पंथांची, वेगवेगळ्या ग्रुप्सची चळवळ, वैचारिक चळवळ ही विद्यार्थ्यापर्यंत विविध माध्यमातून पोहोचत असते. आणि साहजिकच आहे, तो ज्या प्रकारच्या संस्थेमध्ये शिकतोय, ज्या प्रकारच्या विचारसरणीचे लोक संस्थेमध्ये शिक्षण देण्याचं काम करतायत, ते कळत न कळत त्यांच्यावरती विविध विचारसरणींचे विचार विद्यार्थ्यांच्या मनावरती बिंबवत असतात. ही गोष्ट कुणीही अमान्य करणार नाही, सगळ्यांना ही गोष्ट नक्की पटेल. म्हणजे भारतामध्ये जर काही आपण दोन ठळक बाजू पाहिल्या तर डावी विचारसरणी आणि उजवी विचारसरणी अशा दोन ठळक विचारसरण्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून दोन्ही प्रकारच्या शाळांमधून वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण हे दिलं जातं. आता along with regular syllabus curriculum आपली वैचारिक विचारसरणीसुद्धा त्यांच्यावरती थोपवण्याचा दोन्ही बाजूनं तितकाच प्रयत्न केला जातो, हे कुणीही नाकारणार नाही. जर डाव्या विचारसरणीची, पुरोगामी विचारसरणी आपण ज्याला म्हणतोय, अशा विचारसरणीची शाळा असेल तर ते त्या पद्धतीचा विचार समोर नेते, प्रोग्रेसिव्ह मांडणी अशी करते. सनातनी किंवा आणखीन ज्या उजव्या संघटना आहेत त्यांच्या थ्रू चालवल्या जाणाऱ्या संस्था हा त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या फिलॉसॉफीचा प्रचार हा <clears throat> त्यांच्या शाळांमधून, त्यांच्या संस्थांमधून करत असतात. ते कायम दिसून आलेलं आहे. आणि मग याचा विद्यार्थ्याला हे बऱ्याचदा कन्फ्यूज होतं की नेमका आपण कोणता मार्ग निवडावा. विद्यार्थ्याला याची जाणीव नसते आणि विद्यार्थी कळत न कळत राजकारणामध्ये ओढला जातो आणि भरडला सुद्धा जातो. विद्यार्थ्यांच्या नेमकं आयुष्यावरती राजकारणाचा परिणाम कसा होतो हे आपण सध्या बघतो. आता मी इथे एक उदाहरण सिंपल सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये विशिष्ट कुठल्या संघटनेचं नाव आपल्याला घ्यायची गरज नाही आहे. सगळ्याच संघटना आपापली विचारसरणी प्रमोट करायचा प्रयत्न करतात. भारतीय संविधानानं तो अधिकार हा सर्व व्यक्तींना, सर्व संस्थांना भारतातल्या दिलेला आहे आणि संविधानाच्या अंतर्गत सगळ्या गोष्टी होत असतील तर तोपर्यंत भारतीय संविधानाला काहीही धोका नाही किंवा त्याला काही त्याच्याशी देणं घेणं नाही. फक्त नियमांच्या अधीन राहून यांनी काम केलं पाहिजे.
आणि प्रत्येकाला स्वतःच्या धर्माचा, स्वतःच्या विचारसरणीचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार हा भारतीय संविधानानं दिलेला आहे. आणि त्यामुळं प्रत्येकालाच तो अधिकार आहे की आपली विचारसरणी पुढे नेण्याचा, नाही प्रमोट करण्याचा. मग ह्या गोष्टी जेव्हा आपण विचारात घेतो तेव्हा विद्यार्थी नेमका कोणाच्या संपर्कात येतो आणि त्याच्यामधून त्याची जडणघडण कशी होते, त्याला एखाद्या विशिष्ट ग्रुपमध्ये कसा अनुभव येतो, यावरती त्याची फिलॉसॉफी डिपेंड होते. आता विद्यार्थी संघटनांची आपण काही नावं जर बघितली, म्हणजे राजकीय पक्षाशी संबंधित ही नावं आहेत आणि ते सगळ्यांना माहिती सुद्धा आहे. म्हणजे काँग्रेस हा जर एक मोठा पक्ष आपण मानला देशातला, तर काँग्रेसची एक विद्यार्थी संघटना आहे आणि त्यानुसार त्यांच्या विचारांचं प्रपोगेशन, त्यांच्या विचाराचं प्रमोशन हे त्यांच्या संघटनेमार्फत, विद्यार्थी संघटनांमार्फत केलं जातं. त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी, जिचं नाव आहे जनता चळवळ, तर ती सुद्धा अगोदरपासूनच विद्यार्थी संघटनांच्या माध्यमातूनच पुढे आलेली आहे. म्हणजे प्रत्येक राजकीय पक्ष हा विद्यार्थी संघटना स्थापन करतो आणि विद्यार्थी दशेतच मुलांना नेतृत्वाला, भावी नेतृत्वाला कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत असतो. आता या सगळ्यामध्ये त्यांच्या आयुष्यावरती नेमका परिणाम काय होतो, त्याचा अभ्यासावरती काय परिणाम होतो, त्याचा क्वालिटेटिव्ह एज्युकेशनवरती काय परिणाम होतो, याचा फारसा विचार करताना कोणी दिसत नाही. फक्त राजकीय नेते येतात, राजकीय पक्ष येतात, विद्यार्थ्यांची बाजू ऐकून न घेता, त्यांच्या समस्या प्रामुख्यानं न मांडता त्यांचा वापर करून आपलं राजकीय उद्देश कसा साध्य करता येईल याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. आणि मला वाटतं विद्यार्थ्यांनी यापासून सावध राहिलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी आपलं नुकसान या राजकीय घडामोडींपासून होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर मध्यंतरी अलीकडे सुद्धा हा अगदी प्रकर्षानं जाणवलेला विषय आहे आणि हे यापूर्वी सुद्धा झालं आहे, हे नवीन नाही. तर एक विषय असा होता की सध्या अलीकडं जी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी आंदोलनं झाली पूर्ण भारतभरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण रान पेटून उठलं होतं. या सगळ्या भानगडींमध्ये विद्यार्थ्यांचा समावेशही नक्कीच होता आणि विद्यार्थी यांना काहीतरी आपल्याला चुकतंय, आपलं काहीतरी मिस होतंय असं वाटत असल्यामुळं एका दृष्टीने अट्रॅक्ट झाले आणि तिथंपर्यंत गेले. काही ठिकाणी दंगली झाल्या, काही ठिकाणी हिंसक आंदोलनं झाली. याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले. आता या गुन्हे दाखल होण्याची जी घटना आहे ही इतकी गंभीर स्वरूपाची आहे की विद्यार्थ्याचं शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त होतं. राजकीय उद्देश साध्य करणारी लोक राजकीय उद्देश साध्य करतात.
आणि हा फक्त विषय मराठा आरक्षणासंदर्भात नाही, यापूर्वी ज्या ज्या विषयांच्या संदर्भात ही आंदोलनं झाली तशा प्रकारची, त्या त्यामध्ये तरुण, युवा तरुण ज्याच्या हाताला रोजगाराची अपेक्षा आहे, ज्याच्या हाताला कामधंद्याची अपेक्षा आहे, असा तरुण याच्यामध्ये साहजिकपणे ओढला जातो, सहजपणे ओढला जातो आणि त्याला एका वेगळ्या पद्धतीचं स्वरूप येतं. तर विद्यार्थी संघटना ह्या राजकीय पक्षांसाठी पूरकपणे काम करतात हे खरं आहे, पण अशा वेळेला विद्यार्थी म्हणून जगत असताना आपल्या आयुष्यावरती, आपल्या शैक्षणिक करिअरवरती, आपल्या करिअरवरती काही परिणाम होणार नाही ना, याची काळजी विद्यार्थ्यांनी घेणं आवश्यक आहे. मग राजकीय पक्षांनी त्यांचा विद्यार्थ्यांमध्ये प्रचार प्रसार करणं त्यांच्या विचारांचा हे चुकीचं आहे का? तर बिलकुल नाही, चुकीचं नाही आहे. त्यांना तो अधिकार मान्य संविधानानं, मान्य हायकोर्टाने दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. पण याच्यामध्ये विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान कोणत्याही पद्धतीचं होणार नाही याची काळजी पक्ष जबाबदारी घ्यायला तयार आहेत का? तर तयार होत नाहीत. इव्हन अशी यंग मुलं निवडली जातात, त्यांना चळवळींमध्ये ओढलं जातं, त्यांचा योग्य तिथं वापर केला जातो सिस्टमॅटिक, आणि जेव्हा त्यांचं नुकसान होतं, जेव्हा त्यांना रोजगाराची गरज असते, तेव्हा कुठलाही राजकीय पक्ष पुढे सरसावत नाही की आम्ही यांना रोजगार देतो, आम्ही यांना काम देतो. त्यावेळेला विद्यार्थ्याची ही वैयक्तिक जबाबदारी ठरते की आपण नेमकं कोणत्या लोकांच्या सोबत आहोत हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. मला इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य एकदा रिवाईज करावंसं वाटतं. माझ्या वाचनात आलेलं की विद्यार्थ्यांनी पहिलं आपलं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. उपाशी पोटी आणि रोजगार नसताना राजकीय चळवळ चालवणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्याचं कोणत्याही पद्धतीचं हित नाही, विद्यार्थ्याचं याच्यामध्ये नुकसानच होणार आहे. आणि याला कारण विद्यार्थी स्वतः असणार आहे, कारण त्याचं जे महत्त्वाचं काम आहे विद्यार्थी दशेमध्ये, विद्यार्थ्याचं सर्वात महत्त्वाचं काम आहे विद्या ग्रहण करणं, विद्याच्या वेगवेगळ्या शाखांचा अभ्यास करणं, विद्येची वेगवेगळी आयामं समजून घेणं. आणि अशा वेळेस तो जर राजकारणाला नादी लागून जर स्वतःचा वेळ घालवत असेल, स्वतःचा पैसा फुकट घालवत असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या आयुष्यातला वेळ फुकट घालवत असेल, तर अशा चळवळी ह्या निरर्थक आहेत, ज्याच्यातून काही साध्य होणार नाही. आणि याच्यामध्ये दोन्ही पद्धतीच्या चळवळी आहेत.
दोन्ही प्रकारच्या ज्या मगाशी आपण बोलतो, डाव्या असतील, उजव्या असतील, या केवळ विद्यार्थ्यांचा वापर करून घेतात असं माझं स्पष्ट मत आहे. आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होतं हे तितकंच खरं आहे. याच्यातून काही जणांचं भलं झालंही असेल. नंतर एखाद्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष असेल, जिल्हाध्यक्ष असेल, यांना नंतरच्या काळामध्ये राजकीय संधी उपलब्ध होतील सुद्धा. पण याचं प्रमाण किती आहे? लाखो करोडो विद्यार्थ्यांच्या मध्ये एखाद्याला संधी भेटली याचा अर्थ सगळं काही बरोबर आहे असं होत नाही. मग विद्यार्थ्याची ही जबाबदारी स्वतःहून ठरते की आपण आपलं नुकसान करून हे करत नाही ना, याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर राजकीय मतमतांतर असतात, राजकीय पक्ष त्यांच्या त्यांच्या परीनं प्रयत्न करत असतात, पण पाहिजे की आपलं पहिले शिक्षण पूर्ण होईल, आपल्या हाताला व्यवस्थित रोजगार असेल, आपण घरदार आपलं व्यवस्थित सांभाळू शकू आणि याच्यानंतर त्याची आवड निवड यानुसार तो एखादी विचारसरणी ॲक्सेप्ट करू शकतो. तो त्याचा त्याचा अधिकार आहे, तो सुद्धा संविधानानं दिला आहे की तो त्याला हवा असलेला विचार निवडू शकतो, हवा असलेला राजकीय पक्ष निवडू शकतो, हवा असलेला राजकीय धार्मिक चॉईस तो निवडू शकतो. म्हणजे संविधानानं त्याला ते पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे त्याच्या विचारसरणी निवडण्याचं. पण माझा मुद्दा हा आपलं शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांनी करून घेऊ नये या दृष्टिकोनातून आहे. राजकीय चळवळी काय आज आहेत उद्या नाही, परत हे सारखं अदलाबदल होत राहते. सत्ता बदलली की सगळं बदलतं आणि कुणीही इथं शाश्वत नाही, कोणाची सत्ता ही शाश्वत नाही. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरचं नुकसान करून न घेता राजकीय चळवळींपासून विद्यार्थी दशेमध्ये लांब राहणं हे त्यांच्या हिताचं आहे असं मला वाटतं. हा, त्याची जाणीव असावी, नेमके प्रश्न काय आहेत, समाजामध्ये काय आहे चाललंय, आणि त्याच्यानंतर तो त्याच्या भाग आहे, तो त्याच्या आयुष्यामध्ये कोणती फिलॉसॉफी ॲक्सेप्ट करतो हा त्याचा प्रश्न आहे. स्वतःचं एज्युकेशनल अकॅडमिक नुकसान करून जर तो विद्यार्थी त्याच्या कामामध्ये होत होता, 100% त्याच्या करिअरची वाट लागणार आहे, हे शाश्वत सत्य आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीच्या राजकीय गोष्टीपासून त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये थोडंसं लांब राहावं. सध्याच्या शिक्षण पद्धतीनुसार पूर्णपणे शिक्षणावर फोकस करावा. पहिल्यांदा करिअर, रोजगार, आपला पोटापाण्याचा प्रश्न सोडवावा आणि त्यांच्या चळवळींच्या नादी लागावं, मग ते कुठल्याही पद्धतीची चळवळ असेल. आणि मला हे प्रकर्षानं नमूद करावं असं वाटेल, इथं या भारतामध्ये सगळ्याच जाती जमातीतल्या लोकांकडून, सगळ्याच धर्मातल्या लोकांकडून वेगवेगळ्या पद्धतीच्या चळवळी चालवल्या जातात. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा समावेश हा अलीकडे आपण विद्यार्थी निवडतो तर त्याच्यामध्ये सुद्धा एखादा ऑलरेडी वेल एस्टॅब्लिश्ड असणारा राजकीय नेत्यातला, त्यांच्या घराण्यातलाच एखादा व्यक्ती पुढं राजकारणामध्ये विद्यार्थी निवडणुकांमध्ये पुढे जातो. मग बाकीचे विद्यार्थी फक्त पाठीमागे करंजा उचलत आहेत, याच्या पलीकडं काहीही होत नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी नुकसान करू नये, त्यांनी आपल्या स्वतःच्या करिअरचा प्रश्न सोडवावा असं मी वारंवार सांगत आहे. आता होत आहे काय, विद्यार्थ्याच्या पर्सनल आयुष्यावरती पण <clears throat> परिणाम होतो. जेव्हा काम असत नाही हाताला, जेव्हा व्यवस्थित शिक्षण पूर्ण होत नाही, राजकीय लोकांच्या नादी लागून केवळ सतरंजा उचलण्याचं काम हातात राहतं, तेव्हा या विद्यार्थ्याकडे दुसरा ऑप्शन उरत नाही आणि बाहेरचे सोडा घरचे सुद्धा किंमत देत नाही. म्हणून राजकीय चळवळी या जराशा दूर ठेवल्या पाहिजे. ते राजकारण वाईट नाही, पण ते विद्यार्थी दशेत करण्याची योग्य वेळ नाही. ती नंतरच्या काळात तुम्ही सक्षम, आर्थिकदृष्ट्या सक्षम, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम जेव्हा व्हाल तेव्हा एक विशिष्ट विचारसरणी अनुसरून तिला फॉलो करू शकता, तिच्याबरोबर जाऊ शकता. पण आपला पोटापाण्याचा प्रश्न सोडून घराकडे दुर्लक्ष न करता या जर गोष्टी करता येतात तर जरूर करा. विद्यार्थ्यांना राजकारण करू नयेत का? अजिबात करू नये. कधी करावं? त्याची विद्यार्थी दशा संपल्यानंतर. आणि विद्यार्थी दशा कधी संपतच नाही असं आपण म्हणतो एकीकडं. पण पोटापाण्याचा प्रश्न सुटेल, रोजगाराचा प्रश्न सुटेल, सुटलेला असेल, अशा अवस्थेमध्ये तुम्ही वेल एस्टॅब्लिश्ड आहात, स्वतःचं करिअर व्यवस्थित सांभाळू शकता, राजकीय चळवळ सांभाळून, तर तुम्ही यामध्ये पडू शकता. अदरवाईज आपल्या कामाधंद्यामध्ये लक्ष देणं हे कधीही फायदेशीर आहे, ही गोष्ट मी पुन्हा नमूद करतो. तर विद्यार्थ्यांचा <clears throat> शैक्षणिक अभ्यासावरती परिणाम होतो, पर्सनल आयुष्यावरती सुद्धा परिणाम होतो. कारण रोजगारच नसेल तर साहजिक आहे त्याच्या पर्सनल आयुष्यावरती परिणाम होणार आहे. नुसता कार्यकर्ता बनून बोंबलत फिरण्यापेक्षा प्रत्यक्षात आपण कामाला लागावं. कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून आपण नुसतं फिरायचं, शेवटी लग्नाला कोणी पोरगी देत नाही, काम नाही म्हणून. बरं आहे, त्यातून चुकून एखादा समजा आमदार खासदार झाला तर होईल, पण त्याचा प्रश्न सुटेल सुद्धा. पण जर हाताला कामच नसेल तर सामान्य घरातल्या व्यक्तीचं लग्न होणं सुद्धा अवघड आहे. आणि म्हणून पहिल्यांदा राजकीय चळवळ ही विद्यार्थी दशेत करण्याची गोष्ट नाही, हे जरासा आपला पोटापाण्याचा प्रश्न सोडवून नंतर करण्याची गोष्ट आहे. म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल आणि व्यावहारिक विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. भरपूर चळवळी विद्यार्थी दशेतून उभं राहिल्या.
आपण अगदी नावं घेऊन सांगू शकतो. ABVP जी संघटना आहे, ती विद्यार्थ्यांची संघटना आहे, जी एकंदर उजव्या विचारसरणीतून येते. काँग्रेसची NSU आहे, नॅशनल स्टुडंट्स युनियन, ती आहे. अशाच पद्धतीच्या कित्येक RPI गटातून आंबेडकरी संघटनांच्या सुद्धा विद्यार्थी संघटना, उपसंघटना आहेत, विद्यार्थी शाखा आहेत आणि प्रत्येकाला तो अधिकार आहे, याच्यात काही चुकीचं नाही. पण पर्सनल लेवलला विद्यार्थ्यांना माझं असं सांगणं आहे की आपण जरासं समजुतीनं घ्यावं, आपलं घर पाणी कसं चालेल या गोष्टींकडे लक्ष द्यावं आणि नंतर ह्या सगळ्या भानगडीमध्ये पडावं. बाबासाहेबांनी सुद्धा पहिलं हेच सांगितलं, विद्यार्थ्याने विद्याग्रहण करावी. बाबासाहेब हे स्पष्टपणे नमूद करतायत की विद्यार्थीचं काम हे विद्याग्रहण करणं आहे, सक्षम बनणं आहे आणि हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. तर कोणत्याही गटातटातला असू दे, कोणत्याही धर्मातला असू दे, विद्यार्थ्याचं पहिलं काम हे विद्याग्रहण करणं, परिवाराला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हे त्याचं काम आहे. आणि म्हणून मला वाटतं तर बाबासाहेबांचा मंत्र खूप उपयोगाला पडणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला उपयोगी पडणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना पहिल्यांदा आपल्या अभ्यासाकडं, करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे. बस. आता काही जण म्हणतील की असं आपण इतकं का बोलतोय, राजकीय चळवळी करूच नाहीत का मग? तर नाही ना, बिलकुल कराव्यात, पण ते करण्याची वेळ थोडीशी बदलावी. आता मध्यंतरी कित्येक विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल झाले वेगवेगळ्या दंगलींमध्ये असल्यामुळं. लहान लहान वयाची मुलं दंगलीमध्ये अडकतात, क्रिमिनल केसेस त्यांच्यावरती जारी केले जातात. वेगवेगळ्या दंगलींमध्ये दगड फेकणं, गाड्या फोडणं अशा पद्धतीच्या प्रकारांमध्ये लहान विद्यार्थी गोवले गेले. ज्यांना वेगवेगळे राजकीय हेतू साध्य करायचे असतात ते साध्य करून मोकळे होतात, पण त्याच्यातून त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याचं काय? कोणता राजकीय नेता त्यांना सोडवायला येतो? कोणता राजकीय नेता त्यांचा फोन उचलतो? नाही उचलत, कोणी उचलत नाही. आणि विद्यार्थ्याच्या आईवडिलाला त्रास होतो, विद्यार्थ्याला स्वतःला त्रास होतो, विद्यार्थ्याच्या आयुष्यावरती गंभीर परिणाम होतात. ही गोष्ट कोणीही नाकारू शकणार नाही आणि झालेलं आहे. अजून सुद्धा आता अलीकडच्या आरक्षणांवरच्या आंदोलनांमध्ये कित्येक विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे दाखल होतात ते होतात, पण ते इतके आयुष्यावरती परिणाम करतायत की विद्यार्थ्याला जगणं मुश्किल होऊन जातं. एखाद्या नोकरीच्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायला अवघड होऊन जातं. त्याच्यातून बाहेर कसं पडायचं यासाठी कायद्याचा मार्ग माहिती नसतो, आई वडिलांची परिस्थिती नसते.
मध्यंतरी मी तरी चाकणमध्ये पाहिलं होतं, पुण्यातल्या चाकणमध्ये एकदा अशी दंगल झाली आणि याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या वयाचे विद्यार्थी गोवले गेले, त्यांच्यावरती केसेस दाखल झाल्या. CCTVमध्ये स्पष्टपणे त्यांचे चेहरे दिसत होते, अगदी स्पष्टपणे, आणि त्यांचे आईवडील पोलीस स्टेशनमध्ये रडत होते पोरांना सोडा म्हणून. मी माझ्या वैयक्तिक कामासाठी तिथं गेलो असताना मला ही गोष्ट दिसली, लहान मुलं अक्षरशः रडतायत चुकलो म्हणून, पण यांना उकसवणारे होतं कोण? ती कोणत्या पक्षाची होती, कोणत्या धर्माची होती हे महत्त्वाचं नाही, पण राजकीय इन्फ्लुएन्स हा करिअर बर्बाद करू शकतो विद्यार्थ्याचा, एवढं मात्र खरं. आणि म्हणून विद्यार्थी दशेमध्ये पूर्ण लक्ष आपल्या अभ्यासावरती केंद्रित करणं, अभ्यासाच्या माध्यमातून आपण रोजगार कसा मिळवू, शिक्षण पूर्ण करून व्यवस्थित त्याच्याकडे लक्ष देणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनी ही गोष्ट कायम स्वरूपी ध्यानात ठेवावी की आपण सक्षम झाल्याशिवाय, आर्थिकदृष्ट्या सक्षम, रोजगाराच्या दृष्टीने सक्षम झाल्याशिवाय मी अशा भानगडीमध्ये पडणार नाही अशी शपथ सर्वांनी घ्यावी. मग तो कुठलाही पक्ष असो, इथं एका विशिष्ट पक्षाची गोष्ट नाही चालत, एका विशिष्ट राजकीय विचारसरणीची नाही गोष्ट चालत, इथं सगळ्या टाईपच्या राजकीय विचारसरणी याला कारणीभूत आहेत. सगळ्यांपासून आपण जपून राहावं, पहिलं आपलं करिअर सेटअप करावं आणि मग या भानगडींमध्ये पडावं. इतकं हे क्लिअर कट आहे. आता राहिलं काय, हा विषय विद्यार्थ्याचं शैक्षणिक करिअर झाला, विद्यार्थ्याचं पर्सनल आयुष्य झालं, हे तर झालंच. आता याच्या पुढे जाऊन विद्यार्थी जेव्हा याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याकडे वेगवेगळ्या अँगलनी पाहिलं जातं. अमुक एखाद्या जातीचा घटक, अमुक एखाद्या धर्माचा घटक म्हणून विद्यार्थ्यांच्या मध्ये ही भावना फुलवली जाते, तिला हवा दिली जाते. ॲक्च्युली विद्यार्थी हा न्यूट्रल असला पाहिजे, त्याला चांगलं वाईट समजलं पाहिजे, त्याला दोन्ही बाजू समजून घेता आल्या पाहिजे. आणि दोन्ही बाजू समजून घेतल्यानंतर त्याला योग्य तो निर्णय हा त्याच्या स्वतःच्या सद्बुद्धीनं घेतला पाहिजे. त्याला जे योग्य वाटेल ते निवडण्याचा अधिकार पुन्हा एकदा संविधानाने दिलेला आहे, पण ती त्याची सत्सत विवेक बुद्धी वापरून त्यानं निवडली पाहिजे आणि तो त्याला सर्वस्वी अधिकार आहे, कोणी त्याला प्रेशराईज नाही करू शकत. भारतामध्ये वेगवेगळ्या संघटना काम करतात.
मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ABVP झालं, NSU झालं, कॉन्सेप्टची विद्यार्थी संघटना झाली. म्हणजे या सगळ्या संघटना आपापला विचार लोकांपर्यंत नेत असतात, त्यांचा मास वाढवत असतात. पण ह्या राजकीय गोष्टींमुळं हे बघा, राजकारणात सेट झालेले लोक त्यांच्या मुलाबाळांना पहिल्यापासून राजकारणाचं वेड लावतात, पण त्यांना तसं फॅमिली बॅकग्राऊंड असलं ते सक्सेसफुल होतात. पण सामान्य घरातून येणारा विद्यार्थी हा अशा पद्धतीनं अचानकपणे त्याची पॅराशूट एंट्री जर राजकारणात होत असेल तर त्याला बराचसा स्ट्रगल करावा लागतो. याच्यामध्ये सक्सेस रेशो हा खूप कमी आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून पहिलं करिअर अँड then राजकारण हा फॉर्म्युला सर्वांनी लक्षात ठेवावा. राजकीय चळवळी ह्या चांगल्या असतात, लोकांच्या भल्यासाठीच असतात. फक्त आपण त्यात कुठवर इन्व्हॉल्व व्हायचं, कधीपासून इन्व्हॉल्व व्हायचं हे व्यवस्थित ठरवून घ्यावं. पहिल्यांदा आपलं शिक्षण पूर्ण करावं, मी पुन्हा पुन्हा हाच मुद्दा सांगतोय, आणि त्याच्यानंतर या भानगडींमध्ये पडावं. शेती धंदा असेल तर ते सोडून आपण गावामध्ये जर फिरत असू, चुकीचं आहे. तेवढं स्ट्रॉंग तुम्ही असाल तर नक्की यामध्ये या. अदरवाईज आपल्या घरामध्ये आपलं घर व्यवस्थित चालवण्यामध्ये लक्ष द्या. आई वडिलांची जबाबदारी, फॅमिलीची जबाबदारी घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा ते घेतलं तरी भरपूर झालं. आपण आपल्या घराची जबाबदारी जर मर्दपणे पार पाडत असतो, ते सुद्धा आपलं खूप मोठं यश आहे. त्यासाठी आपल्याला राजकीय क्षेत्रात येऊनच काम केलं पाहिजे असं बिलकुल नाही, एवढं मात्र मला स्पष्टपणे सांगावंसं वाटतं. बाकी ज्याचा त्याचा विचार आहे. इव्हन अगदी हे मी म्हणतोय तर त्याप्रमाणे ऐकलं पाहिजे असे, पण मी माझं वैयक्तिक मत काय आहे ते सांगितलं. कदाचित प्रत्येकाचं यावरती मत वेगळं असू शकतं आणि जनतेने निर्णय घ्यावा. पण ही एक बाजू आहे जी मला वाटते हिच्यावरती सुद्धा विचार झाला पाहिजे. तर thank you. हा विषय फार महत्त्वाचा होता म्हणून आपण घेतलेला. असेच विषय आपण आणखी आपल्या चॅनलवरती डिस्कस करणार आहोत. आपलं मत आपण चॅनलवरती जरूर मांडू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे वेगवेगळे टॉपिक आपण पुढच्या काही दिवसांमध्ये लाईव्ह सेशन्स कंबाईनली घेणार आहोत, तेव्हा आपण याच्यावरती डिस्कशन करत जाऊ. धन्यवाद. Have a nice day.